कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1, चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा. शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तरं दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू. लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या. कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1, चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा. शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तर दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू. लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या. कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1, चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा.
शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तरं दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू. लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या, कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1, चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा. शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तर दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू. लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या, कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1, चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा. शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तर दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू. लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या, कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं.
प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1. चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा. शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तर दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू. लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या, कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1. चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा. शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तर दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू. लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या, कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1. चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा. शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तर दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू.
लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या, कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1, चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा. शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तर दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू. लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या, कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1, चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा. शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तर दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू. लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या, कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1, चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा.
शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तरं दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू. लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या, कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1, चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा. शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तर दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू. लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या, कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1, चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा. शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तर दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू. लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या, कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1, चला उत्तर द्या.
आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देत आहेत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा. शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तर दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू. लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या, कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1. चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा. शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तर दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं. मी आहे तुमचा होस्ट आणि हे होतं सामान्य ज्ञान क्विझ शो. नमस्कार मंडळी, चला सुरू करूया आजचा धमाकेदार सामान्य ज्ञान क्विझ शो. तयार आहात ना सगळे? मग चला बघूया कोण आहे आजचा सर्वात जलद आणि हुशार खेळाडू. लक्षात ठेवा, गुगलला विचारायचं नाही, स्वतःच्या बुद्धीने उत्तर द्या, कारण खरी मजा तेव्हाच येते जेव्हा उत्तर स्वतः सापडतं. प्रश्न स्क्रीनवर दिसतोय आणि तुमच्याकडे आहे फक्त काही सेकंदांचा वेळ. पटकन कमेंटमध्ये टाका उत्तर. मी पाहतोय कोण पहिला देतोय बरोबर उत्तर. अरे वा, काहींनी तर झटपट दिलंय. बाकीच्याहून विचार करतायत का? चला पटकन, टाइम संपतोय. 3, 2, 1. चला उत्तर द्या. आता स्मार्ट लोक बरोबर उत्तर देतायत, पण टॉपर ठरणार तोच ज्यानं एकही उत्तर गुगलवर नाही शोधलं. चला, पुढचा प्रश्न लगेच येतोय. फक्त लक्षात ठेवा, फोनमध्ये सर्च नाही, मेंदूचा सर्च वापरा. शाबास सगळ्यांना, भारी खेळलात. ज्यांनी सतत बरोबर उत्तर दिले ते आहेत आजचे quiz champion of the day. Live share करा, मित्रांना टॅग करा आणि पुढच्या राऊंडला भेटूया आणखी भन्नाट प्रश्नांसह. तोपर्यंत गुगलला नाही विचारायचं, स्वतःला विचारायचं.